आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही निंभोरा रेल्वे स्टेशन, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी आलो. निंभोरा ग्रामपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक सहा या परिसरात गेल्या दोन तीन वर्षात ग्रामपंचायतीमार्फत जे कामं झाले जे कामं झाले तर त्या कामांच्या संदर्भात अनेक लोकांना ज्या समस्या निर्माण झाल्या त्या संदर्भात लोकांनी needhi Nishan संघटनेकडे वारंवार तक्रार केली आणि त्याच अनुषंगाने आज मी इथं आलो. परिस्थिती पाहिली तर शासन म्हणतं की जोही शासनाचा निधी येईल त्याच्यातनं पन्नास टक्के हे आरोग्यावर खर्च झालं पाहिजे. आता आरोग्यावर खर्च झालं पाहिजे, परंतु या ठिकाणचे जे ग्रामपंचायत सदस्य आहे, सरपंच आहे, ग्रामसेवक आहे, आता यांनी आरोग्यावर कसा निधी खर्च केला हे या ठिकाणी थोडक्यात माहीत पडेल. आता या ठिकाणी सर्व कॉलनीचं जे सांडपाणी आहे त्या या ठिकाणी जमा होत होतं, तर कुठलीही त्या सांडपाण्याची निघायची व्यवस्था न करता ग्रामपंचायत या ठिकाणी शासनाचा लाखो रुपये निधी त्याचा गैरवापर करून या ठिकाणी भराव टाकून दिला आणि भराव टाकल्यानंतर जेव्हा ते सांडपाणी लोकांच्या घरात शिरायला लागलं, लोकांच्या तब्येती खराब व्हायला लागल्या, त्यांना रोगराई व्हायला लागली, असं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर ग्रामपंचायतमार्फत ते सांडपाणी घरातून बाहेर काढायची पर्यायी व्यवस्था ही करण्यात आली. तर ती ही अशा पद्धतीने जो भराव टाकला तो आपल्याला समोरच दिसत आहे. भराव टाकल्यानंतर सांडपाणी काढायची व्यवस्था करायची असं ग्रामपंचायतीचं मनमानी काम हेच चाललेलं आहे. तसंच या ठिकाणी गेल्या काही वर्षापूर्वी ठेकेदारांनी पाईपलाईन टाकली सांडपाणी काढायकरता, तर जे बाथरूम आहे, जे घर आहे त्याच्यापेक्षा एक फूट उंच, म्हणजे घरातलं जे सांडपाणी आहे, जे बाथरूमचं पाणी आहे ते साठवायचं लोकांनी आणि साठवून ते त्या पाईपामध्ये टाकायचं, अशा पद्धतीने या ठिकाणी पाईपलाईन झालेली आहे. तर हे जे मनमानी कारोबार चाललेला आहे ठेकेदारांचा, ग्रामपंचायतचा, ग्रामसेवक या गोष्टीवर लक्ष ठेवून नाही आहे, तर अशा पद्धतीने जे कामं चाललेले आहेत तर ही मनमानी आहे. ही मनमानी थांबवायसाठी आणि लोकांचं जे आरोग्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे, हे सर्व घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे, लोकांच्या घरात हे सांडपाणी पुन्हा रि रिटर्न जायला लागलेलं आहे, तर लोकांच्या जो आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यामुळं मी शासनाला जे प्रांत अधिकारी आमचे सन्माननीय काकडे साहेब तसंच जिल्हाधिकारी यांना विनंती करतो, या रावेर तालुक्याच्या ज्या गट विकास अधिकारी आहे कोतवाल मॅडम, त्यांना विनंती करतो की आपण तात्काळ या सर्व विषयांकडे लक्ष केंद्रित करायचं, अन्यथा या ठिकाणी एखाद्याचा मृत्यू होईल आणि कोणाच्याही जीवितहानी झाली तर याला सर्वस्वी फक्त निंभोरा ग्रामपंचायत जबाबदार राहील असं मी या ठिकाणी सांगतो. आणि लवकरात लवकर जीवितहानी होण्याची आपण वाट बघू नये म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी उपाययोजना करून जे या ठिकाणी जे शासकीय योजनेचा जो गैरवापर झालेला आहे, जो शासनाच्या निधीचा गैरवापर झालेला आहे, ठेकेदारांनी जी मनमानी केलेली, लाखो रुपयाचा जो निधी आहे तो यांनी मनमानी लाटून घेतलेला आहे कुठलेही कामं न करता, आणि मनमानी कामं करून यांनी शासनाच्या नियमांचा त्यांच्या आदेशाचं ही पायमल्ली केलेली, म्हणून त्या ठेकेदारांवर सुद्धा कारवाई करण्यात यावी. आणि जो पैसा त्यांनी खर्च केलेला आहे मनमानी, जो पैसा त्यांनी हडप केलेला आहे तो त्यांच्याकडनं वसूल करण्यात यावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय कांशीराम, जय निळे निशाण.